माकडे मुठींसी धरिले फुटाणे, गुंतले ते नेणे हात तेथे. काय तो तयाचा लेखावा अन्याय, हित नेणे काय आपुले ते. शुके नळिकेशी गोवियेले पाय, विसरोनी जाय पक्ष दोन्ही. तुका म्हणे एक ऐसे पशुजीव, न चले उपाव काही तेथे. एका माणसाने माकडाला पकडण्यासाठी अरुंद तोंडाच्या भांड्यात फुटाणे ठेवले. माकडाने त्यामध्ये हात घालून फुटाण्याची मूठ भरली, त्यामुळे मूठ बाहेर निघेना, कारण भांडं कसं होतं, जास्त रुंद नव्हतं, अरुंद होतं. त्यामुळे मूठ सोडून हात बाहेर काढावा हे त्या माकडाला सुचले नाही. मग यामध्ये त्या माकडाचा काही अपराध आहे काय? त्याला आपले हितच समजले नाही. पाराद्याने लावलेल्या नळीतील खाद्य खाण्यासाठी पोपट नळीवर बसतो. नळी उलटी फिरते, पोपटही उलटा होतो. आपण पडू या भीतीने तो तसाच नळीला घट्ट धरून बसून राहतो. तुकाराम महाराज म्हणतात, जे लोक पशुपक्ष्यांप्रमाणे असतात त्यांच्या पुढे काहीही उपाय नसतो. म्हणजे पशुपक्ष्यांना विचार करायला बुद्धीच नसते, पण माणसाला ती बुद्धी दिलेली आहे देवाने. त्यामुळे त्या बुद्धीचा सदुपयोग करा, तुमच्या बुद्धीचा उपयोग करा, वापर करा आणि चांगले कर्म करा, असे संत तुकाराम महाराज सांगून गेलेले आहेत.